उत्तर प्रदेशातील मथुरा येथून एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. आजवर तुम्ही बड्या बड्या अधिकाऱ्यांच्या घरावर छापा टाकल्याच्या बातम्या ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या असतील. मात्र आता एका मंदिराच्या पुजाऱ्याच्या घरावर छापा टाकल्याचं प्रकरण समोर आलंय. ऐन श्रावणात पुजाऱ्याच्या या कांडाने परिसरात खळबळ उडाली. मुकुट मुखारविंद मंदिरचा पुजारी दिनेश चंद्र हा एकोणतीस जुलै रोजी गायब झाला होता. ही माहिती मंदिर प्रशासनापर्यंत पोहोचताच एकच खळबळ उडाली. त्यानंतर कोणताही विलंब न लावता मंदिराच्या व्यवस्थापकाने या प्रकरणी गोवर्धन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास केला असता भयंकर सत्य समोर आलं. पोलिसांनी पुजाऱ्याच्या घरावर छापा टाकला. तिथं तीन पोती होती, जे घरातील एका कोपऱ्यात ठेवण्यात आली होती. पोलिसांनी ही पोती उघडून पाहिली. पोत्यामध्ये असं काही होतं की पोलीसही हादरले. पुजाऱ्याच्या घरात असं काही मिळेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. पोती उघडताच त्या पोत्यामध्ये पैसे होते. इतके पैसे की रक्कम मोजण्यासाठी पोलिसांना रात्री उशिरा नोटा मोजण्याच्या दोन मशीन मागवाव्या लागल्या. पुजाऱ्याच्या पत्नीच्या उपस्थितीत बँक शाखा व्यवस्थापक आणि बँक कर्मचाऱ्यांनी नोटा मोजल्या. याला काही तास लागले. तीन पोत्यांमध्ये एकूण बहात्तर लाख रुपये होते, जे पोलिसांनी जप्त केले. पुजाऱ्याकडून इतके पैसे आले कुठून? हे पैसे मंदिरातील दानाचे पैसे होते. मंदिरातून एक कोटी नऊ लाख सदतीस हजार दोनशे रुपयांची देणगी देऊन पुजारी बेपत्ता झाला होता. तो ते पैसे घेऊन ना बँकेत पोहोचला ना परत आला. मंदिराच्या व्यवस्थापकाने या प्रकरणी गोवर्धन पोलीस ठाण्यात पुजाऱ्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.